आता इथं आम्ही सागरच्या लग्नासाठी भांडी बघायला आलो या.
जवळजवळ अर्धा एकर.
तर काहीतरी ऑफर आहे बघा त्यांच्या. ऑफर पण तुम्हाला दाखवतो. अशा पद्धतीच्या ऑफर आहेत. पंचावन्न हजार पाचशे पंचावन्न रुपयाला ह्या सगळ्या वस्तू भेटणार आणि त्याच्यामध्ये लग्न बस्त्याच्या खरेदीवर वॉशिंग मशीन फ्री. आणि इकडे बघा अजून एक सहासष्ट हजार सहाशे सहासष्ट रुपयाला पण आहे. त्याच्यामध्ये हे काहीतरी एक्स्ट्रा भेटते, बत्तीस इंची L E D T V, fridge वगैरे, हे बऱ्याच काय काय गोष्टी यांच्या. आपल्याला हा सेट बघायचा आहे पंचावन्न हजार पाचशे पंचावन्नचा. तर त्याच्यामध्ये काय काय भेटते बघा इथं तुम्ही बघू शकता. मेन म्हणजे यात बेड आहे, गादी आहे, कपाट शोकेश आहे, सोफा सेट आहे आणि बाकीची ही सगळी भांडणी आणि त्याच्यावरती वॉशिंग मशीन फ्री. तर सगळी भांडी आता समोर येतात. आपण सध्या आलो आहे आटपाडी, आटपाडीमध्ये
किती लांब टेंभुर्णी पलीकडे
टेंभुर्णीच्या पुढे तीस किलोमीटर.
म्हणजे दीडशे किलोमीटर भरतोय ना, एकशे तीस किलोमीटर भरतोय.
मिक्सर मिक्सर हे सगळं.
वरचं काय जर तुम्ही किती क्रायटेरियामध्ये देता बरं?
टेंभुर्णी नव्वद आहे. आम्ही ऐका की
हा
वॉशिंग मशीन देतो आपण, पोच नाही देतो, कारण वॉशिंग मशीन फ्री देतो आपण बसतो, त्यामुळं पोच नाही,
बर बर बर. तुम्ही किती म्हणजे किती क्रायटेरिया पर्यंत किलोमीटर पर्यंत पोच करता?
पोच नाही सिस्टीम, कारण वॉशिंग मशीन देत असल्यामुळे.
पोच नाहीच कसे वॉशिंग मशीन देता म्हणून का?
हम्म हम्म पंचावन्न हजार बसतं वॉशिंग मशीन फ्री आपली.
बर ठीक आहे. आता पंचावन्न हजार मध्ये त्या ज्या लिस्ट आहे ती सगळ्या वस्तू भेटणार त्यामध्ये.
हो हो ही काय हो काय
ही एव ही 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 एवढी भांडी
सगळं पाच डबे आहेत.
हो सगळे भांडे पाच पाच आणि आणि हाय क्वालिटी व्हायचं, हलकं वगैरे काय नाही.
ही एक हो क्वालिटी पण चांगली मस्त आहे.
क्वालिटी जाड आहे हे भांड्या, ह्याचा नाही काय विषय.
हा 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 भांड्याची क्वालिटीचे झाड आहे आणि वाट्यांची पण थ्री पीस कपाट बघायला भेटेल का आता?
बेड पण चांगला आहे, मी बघितलं स्वतः. थ्री पीस कपडे देणार तुम्हाला. होय होय, वर जायचं वरच्या मजल्यावर चला.
चला की कुठे देवाची भांडी?
हा, ती काय आहे देवाची भांडी.
देवाची पण भांडी आहेत, हे पण आहे.
हो, आणि क्वालिटी चांगली आहे, जड आहे भांडी.
हम्म क्वालिटी पण चांगली ना. ओके.
आणि शेवगा आहे, पितळाचा शेवगा दिलेला आहे त्यांनी विशेष म्हणजे.
हम्म हा आयुष्यपत.
नाही भांडी क्वालिटी, भांडीचा काय विषय नाही, भांडी क्वालिटी
आणि वॉशिंग मशीन पण हे बघा, ही वॉशिंग मशीन त्याच्यावरती फ्री दिली जाते.
फ्री आहे.
ओके तर चला आता आपण बेड बघायला जाऊया. बेड शोकेश हे बघा, हे सगळे कपाट वगैरे आहे.
हो थ्री पीस कपडे भेटणार.
तर हे बघा इकडं जे आहे ते थ्री पीस कपाट आहे आणि कपाट सुद्धा क्वालिटीचा आहे. हे कसं येतं बरं, प्लायवूड मध्ये येतं का?
हो प्लायवूडमध्ये
प्लायवूड मध्ये. ह्याला किती वर्षाची गॅरंटी वॉरंटी?
पाच वर्ष वॉरंटी द्या.
वॉरंटी पाच वर्ष तर होतच नाही काय बरं का.
हम्म पाच वर्ष. हम्म
हा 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 हा
हो ही बी कलर आहे, म्हणजे ते कलर ते किंवा ही किंवा हा कलर.
ही पण कलर, हा जो आपल्याला कलर पाहिजे तो का?
हो हो ही बी कलर आहे.
हम्म, हम्म, हम्म. हा पण एक कलर आहे.
ते आप त्याशी दिली आपल्याकडे लोटोडे दिले बघा.
बर बर बर. देवघर पण येते ना त्याच्यामध्ये?
हो, आहे की पलीकडे आहे की शेवटला.
हो. आणि बेड
वरती आहेत बेड.
बेड चला बघू.
चला की बघू आपण, चला इथूनच आहे.
कुठं रस्ता? तुम्ही हो, तुम्ही हो पुढं.
रस्ते की तुम्ही
हा हा हा.
नाही, मी वर कशाला गेलो?
हे कसं आहे, म्हणजे प्लायवूड आहे का फर्निचर आहे?
हा प्लाट प्लाट म्हणजे
पण अं, पाच वर्षाच्या वॉरंटी वरती देतात ते. हा हम्म, मस्त आहे.
डिझाईन बिझाईन मस्त आहे.
मला तर वाटतंय माझ्यासाठी पण घ्यावं एखादं, पण आता नको, घर बांधल्यावर घेऊ.
मी बघतो बरं का.
हा, <laughs> दुसरी बायको होता, दुसरं लगीन लावून देता काय आता माझं?
दुसरी बायको मी बघतो.
हिला कुठं सोडायचे?
हम्म.
हा होय, सो- सो- सोडायची काय?
नाही.
कशी करते लगेच. हा. तर आता आपण इकडं वरती बेड बघायला आलोय. तर हे बघा, बेड पण आहे या ठिकाणी. आणि सोफा, अं, सोफ्यामध्ये ही- हा सोफा येणार का?
हो, हा सोपा येणार आहे.
ओके.
किंवा तो ती आहे सोफा.
तो सोफा का?
ती वरची लाईन पूर्ण ती तशीच पलीकडे येते तिकडं.
ती वरची लाईन पूर्ण.
जायचं ते शिपिंगचं.
त्यापैकी कुठलाही सोफा ना आपल्याला जो पसंत पडेल तो.
हो, हा, त्या दोन्ही किंवा ही.
हे बघा, हा एक सोफा.
ही खालचं तीन सोडून घ्यायचं, फक्त ही तीन घ्यायला.
हा, ती ह्याच्यामधले असतील ना, पुढच्या ह्याच्यातले, पुढच्या ऑफर्स मधले.
हा, ते इथलं पुढचं ही चालतोय आता तर.
बर बर बर. आणि बेड बेड ही हा हा येणार का?
हा नाही, ते मोठं येणार, ते लहान आहे.
हा हा, तेच मला हे छोटं असं कसं.
ते मोठं येणार.
हो का, असं ठेवलंय.
हा हा हा. गादी, बेड त्याच्या ह्याच्यामध्ये ही पण आहे का, टिपॉय पण आहे का?
टिपॉय नाही, टिप
नाही का?
पण छान आहे की बेड मोठा आहे.
बर. बेड पण मोठा आहे, क्वालिटी पण. हम्म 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 हम्म. आणि ते हे काय आहे?
आणि सोफा कुठला येणार म्हणलं?
सोपं आहे वरती किंवा हा येणार.
हे सोफे तेव्हा तिकडं गाद्या आहेत.
ही पण आहे का?
हम्म
हा पण छान आहे.
हा पण छान आहे मॅडम. आणि हे बघा वरती जे आहे ना ते पण, ती पण लाईन आहे, म्हणजे ठीक आहे.
ही ही लाईन आहे का त्याची?
ते नाही, ते नाही, ते आणि वरती ते
हे नाही, त्यांच्या तीन चार स्कीम आहेत. सहासष्ट हजार वाले आहे, पंचावन्न वाले, सत्याहत्तर आणि एक्क्याण्णव.
सत्याहत्तर आणि एक्क्याण्णव.
पाट बीट सगळं येणार का त्या? चौरंग पाट सगळं सगळं.
हो, चौरंग सगळे येणार. हो, चौरंग सगळे येणार.
हा हा हा.
हो, हे येणार चौरंग.
म्हणजे पंचावन्न हजार रुपयाच्या सेटमध्ये सगळ्या गोष्टी भेटणार आहेत.
हो, चौरंग
भांडी, बेड, कपाट, दिवाण, अजून काय अं, भांड्यामध्ये ते सगळ्या गोष्टी, देवघर वगैरे ते पाच पाच आहे ते खाली दाखवल्याप्रमाणे.
भांडी सगळेच आणि हा बेड येणार असं.
हा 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 हा.
हा, बेड
फक्त तुमची ती घरपोच सेवा नाही तर किती भाडं जाईल इथून तिथपर्यंत, काय अंदाजे?
म्हणजे तीन हजार आसपास भाडं जाईल.
हा ना.
हम्म.
बरं ठीक आहे. आता ह्याचं चौदा मेला आहे बरं का तारीख, चौदा मेला.
हम्म.
मग अगोदर काय बुक?
आता आज बी चौदा मेचं काढलं, आता बसता रुपये खाली येते.
होय का?
हो, पण सोळा मेचं काढलं परवाशी, लोटवडीचं काढलं.
बरं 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 बरं. मग कसं इकडं फायनल करायला यावं लागतं का का?
हो, ॲडव्हान्स वगैरे देऊन जाऊ, काय अडचण नाही.
हां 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 हां.
घेऊ आपण पण.
घेऊया आपण डायरेक्ट घ्यायच्या टायमाला.
चाल.
होय, अं, म्हणजे समजा आज फायनल केलं तर ती अं, आजच पोच करतील का जर सगळं फायनल केलं?
हो, चालते. तुमची कुठं त्यानुसार दर.
म्हणजे फॉर एक्झाम्पल लग्नाच्या अगोदर काय तसं ना?
हो, चालते. हो,
ह्यांचा नंबर वगैरे घेऊन ठेवा सर. हां हां हां.
नंबर आहे तुम्ही
हम्म त्यांनी बनवले.
हम्म.
त्यांचं ते बघून तर आम्ही आलो.
हो ना.
हा, मस्त आहे, मस्त आहे, छान सगळ्या गोष्टी आहेत भरपूर.
त्यांची ऍड बघून आलोय आम्ही तिकडून.
व्हिडिओ बघायला म्हणलं तिथं जायचं होतं.
कुठं?
तिथं लय मोठं दुकान आपल्या घरात.
होय, नाही आपण त्यावेळेस जाऊ.
लय मोठं
अं, सामान घ्यायच्या टायमालाच आपण तिकडे जाऊया. हा, पिऊ झोपली का? चला खाली चला चला. गरम होतंय. तर बघूया सागरचं लग्न अजून अं, बराच वेळ टाइम आहे त्याला, अजून दीड महिना तरी टाइम आहे, चौदा मे. अं, सगळ्या गोष्टी चांगल्या आहेत, वस्तू चांगल्या आहेत. आपण इथूनच फायनल करायचा विचार करूया आज जाता जाता. व्हिडिओ तर काढलाय, हा व्हिडिओ घरच्यांना दाखवतो, सगळ्या गोष्टी दाखवतो, पसंत तर पडणार शंभर टक्के. आणि मग आपण फायनल करूया.
आपल्याकडे आहे ना असलं कपाट.
आहे ना? होय बाबा. सागर ये रे, एक फोटो काढ तुझा तिथं भांड्यांपाशी. हम्म पूजा ये ग, इथं उभा राहा. जा सागर, पूजा पूजा तिथं जा, तुम्ही दोघ जण जा.
आले की आले.
जा रे कृष्णा, तू पण जा जा. हम्म हा ना, पोस्ट करतो म्हणले का?
देतो मग देतो.
ओकेच. त्या त्याच ह्या बजेटमध्ये ना, इकडे बघ.
बसते का?
होय, त्याच बजेटमध्ये ना
सगळं इथे यादी ही यादी वर्ष
करू मग ही कोरोनाचा फायनल. डायरेक्ट ज्या दिवशी करायचंय ना त्या दिवशी येऊन डायरेक्ट पेमेंट देऊन डायरेक्ट त्याच दिवशी सगळं, म्हणजे एका हेलपाट्यातच सगळं होऊन जाईल.
हम्म.
या ह्याच्यापेक्षा
लग्नाच्या होय.
तर ह्यांची ऑफर एकतीस तारखेपर्यंत आहे.
त्यात एलईडी त्यात एलईडी नाही आत्ता शक्य आणि
अय्यो आता वय, मग आता
हा
ह्यात एलईडी.
ऍडव्हान्स बिडव्हान्स देऊन गेले ते करतील की मग.
हा हा तसं काय करावं लागणार.
हा, त्यांना ऍडव्हान्स टाकू की आपण पाच दहा हजार रुपये काय असेल ते त्यांचा.
हम्म हम्म.
हा
राणे कुठे गेली?
काय झालं?
अहो ती चेक करताय असं फेकून फेकून घास लागतंय.
नाही नाही नाही, क्वालिटीचे क्वालिटी बाहेर राणीला हाणून बघतो का?
नाही दिस.
मम्मी, मम्मी,
हा त्याच्यासारखा हा हा मिळले मग सागर.
नाही, असं कसं
काय रे?
बेल सागर
चपात्या
काय सागर?
चांगलं की बरं का, तुला लय उपयोग येणार आहे.
<laughs>
चपात्या लाटायला ना.
हाणायला का मारायला
लाटायला.
भांड्याची घासणी बी बघ.
सगळ्या गोष्टी.
काय
हम्म हम्म
काय कडे बघ ना, भांडे घासाय बघ.
मम्मी?
तर काय भांडे
दोघांच्या ह्याच्यात मस्तपैकी भाजी होईल.
हे बघा मम्मी, मम्मी,
हम्म. चला, बाकी काय एक्स्ट्रा लागेल ती पुन्हा क- कधीतरी हळूहळू घ्यायचं.
हम्म.
स्टार्टिंगला संसाराला खूप झालं एक आहे का नाही?
हा.
हा का भांडी घेऊन झोपणार आहे?
हे बघा मम्मी.
तर चला तर चला मित्रांनो, बघूया आता आपण डायरेक्ट न्यायच्या टायमाला ऍडव्हान्स वगैरे देऊन डायरेक्ट भांडी उचलूया.
ठेवू. ठीक आहे, जाळी पण आहे.
तर कशी वाटते तुम्हाला भांडी नक्कीच कमेंट करून सांगा.
ह्याचे सगळे भांडेच आहेत की पण.